कुठून गेला?
तिथपर्यंत आलता, इथनं तिकडे गेला.
कसलाय काय ओळखलं का?
नाही, त्याने कडी काढलेली.
इथे ये शरू.
आहे काय? कागदात आहे, कशात आहे? हे आणलंय का?
हाय हाय, त्यातच आहे, त्यातच आहे, त्यातच आहे.
नाही नाही.
नाग आहे.
कोणत्या
नाग हा नागच असतो. नाही, सापामध्ये जात असते नाग, धामण वगैरे असतात. नाग तो नागच असतो.
आणि काय झाले बाबा, एकदम गेल्याने लागलं इकडं माझी वाटी खायला.
डब्बा आहे का लक्ष?
बसली
असं उलट वर चढत असत.
चढतोय की चढतोय की.
हा. धरला धरला.
आणि हा नाग आहे, छोटासा आहे. चपळ होता पण फरशीवरती प्लेन असतं अशा ठिकाणी जास्त म्हणजे स्लो जात असतोय.
ए मग काय आहे?
आणि हा तिथं कागद वगैरे साहित्य ठेवले, अडखळ केले त्यांनी, त्याच्यामुळे तो येऊन बसला. आणि झाडांचा गारवा आहे, त्याच्यामुळे तो येऊन बसला.
मोठा साप आहे. यात आता बसून चिवड्याकडे इथं ठेवायचं.
द्या डब्बा द्या, तो पण काढून द्या.
हम्म. तो पण.
ते कागद काढून टाका, कशाला ठेवलाय घरात?
घडी करून हे करा की.
काय
नव्हे कागद घडी करून म्हटलं आत टाका.
ऐकत नाही
तिथं अजून एक आहे
आम्ही सांगू
बोलायला तरी ऐकत नाही
कागद वा.
किती वेळा सांगू? कुणाचं घर आहे ते?
घर आमचंच आहे. आजीला आता होत होतं तोवर आजी साफसफाई करत होती. बाहेर का सगळ्या ढीग दिसतात का गोळा करून कागद
नाही, पण ही सगळं सापाची जागाच आहे.
अहो, होय की, पण आता मला झालं पाहिजे का नको ते काढायला?
पण हळूहळू काढायचं ना.
करून गोळा करून ठेवलेलं
विषारी नाग आहे हा, विषारी साप आहे. तुमचा पाय वगैरे पडला असता, चावला असता ना.
आणि त्या तिथून त्या तिथून उठना सुद्धा भांडी घासत होते, उठल्या सुद्धा नाही.
माणसं आणि इथं भांडी घासत होतो.
म्हणजे भीती वाटत नाही का सापाची?
बसले तर निवांत त्याला बघत.
काय करतोय?
काय करतो, खाते बघा.
तुम्हीच आता सांगून जावा काय करतोय.
पाणी
काय करतच नाही साप, सोडा. पण चुकून तुम्ही तुमच्या कामात असणार, पाय वगैरे पडला तर चावणार ना तो, त्याला थोडी माहिती आहे. असा काय करतच नाही साप. पण तुम्ही अडखळ दिला ना, ती काढून टाका.
सांगितलं त्यांना.
आणि हा नाग होता, व्यवस्थित त्याला रेस्क्यू केलेला आहे. भरपूर ते तुम्ही आज अडखळ केल्या बरं का, ही एकदम चुकीचं आहे.
हा या पडशाखाली त्यांना बसायला
अडखळ केलेली अशी अडखळ कोणी करू नका, कारण त्याच्या खाली बेडूक वगैरे जाऊन बसतात आणि ते खाण्यासाठी साप येतो.
भरली.
मानवी व्यवस्थित असा येत नाही. सापाला अडखळ झाली की येतात, तर त्याची तर काय चूक. आणि हा व्हिडिओ म्हणजे हा नाग होता, व्यवस्थित त्याला रेस्क्यू केलेला आहे. याला जंगलामध्ये रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. दाबन एकदा होल पडायला दाबन
टेस्टर असला चालतो, टेस्टर आहे.
तिकडले पोते पोते हा मागायचे.
आता मागे बी आहे का बघा.
कसलाय काय ओळखला काय?
काय बोलत नाही काय आज ओळखलं नाही.
लास्ट लास्ट.
हा लास्ट.
इकडे या कोणतरी एक जण. शिवडा ना जरा.
बाहेर लाईट लावता काय? लाईट लावा. थांबा.
कुठं आहे बटन?
बटन देतो. बाहेर काय दिले बघ तू.
वायर फोन.
हाय बाय.
आहे का?
नाही
हा?
नाग आहे.
नाही,
तिकडे गेला हो पलीकडे.
नाही झाली.
सेप येऊन बसलेला आहे पोत्यांच्या माग.
नाग जायचं.
ठीक आहे, भरले. ओपन कर दे.
चांगला आहे का डब्बा हो? तो पण फिट आहे का?
टोपण फिट आहे.
हाय हाय.
टोपण बघ बरं ह्याला समोर.
जा ते हे कर.
बघा जरा. आणि हा नाग आहे, विषारी साप आहे, लंगरपट येते इथे. बऱ्यापैकी जास्त नागाचं प्रमाण जास्त आहे. आणि हा पण नाग आहे, मीडियम साईजचा आहे. पोती वगैरे ठेवलेली त्यांनी आतमध्ये घरात, त्याच्या पाठीमागं येऊन असं बसलेला, काहीतरी खाऊन येऊन बसलेला आहे. आणि त्याला धोका वाटला कशाचा जरी हालचाल वगैरे झाली ना, मग तो फन्ना करतो.
नाग आहे हो.
आहे का टोपण?
हाय हाय काय तो पंजा.
तुझी व्हिडिओ कर. हिने व्हिडिओ कर.
चावाय बघायला आली.
हम्म.
चावाय कसं बघायला आली ती बोट आहे.
हम्म.
तो पण त्या ओळख नागच आहे, विषारी साप आहे हा,
हा,
विषारी आहे.
नागच आहे.
तिथनं माझ्या ह्याच्यावरून गेले. हा,
ठीक आहे.
त्यातलंच आहे,
त्यात कुठला आहे काय माहिती?
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितले की ते?
त्यातलंच आहे.
आणि एक आहे.
जोड होती, जुडी होती.
आणि एकदा फोन केलता.
ते धामण असते.
ते लवकर आली नाही ती.
नाही, ती वेगळं असेल.
तो धामण असेल, धामण असू दे, उलट धामण इथं राहिलेला चांगला.
हां.
हा पकडणं गरजेचं आहे.
हा विषारी आहे ना त्यामुळं.
होय.
आणि नाग होता, आल्यानंतर व्यवस्थित सापडला, सेफ घरामध्येच होता. घरामध्ये असलेला साप म्हणजे जेणेकरून फास्ट यायला लागतं आणि सापडतातच शक्यतो. आणि सापडला, लंगरपेठ येते हे. आणि हा नाग व्यवस्थित पकडलेला आहे आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि.